नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बघा, आज इथे मी दोडक्याचा ठेचा बनवलेला आहे आणि तो कसा बनवला आहे हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले ना त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि हा जो दोडक्याचा ठेचा आहे खूपच टेस्टी झाला आहे, तर तो कसा करायचा ते बघूया. तर बघा, इथे मी हे दोडकं घेतलेलं आहे आणि याला मधून कट करून आपण याच्या शिरा काढून घेणार आहे. तर बघा, या पद्धतीने अशा शिरा काढून घ्यायच्या सर्व त्याच्या. आणि दोन दोडके घेतलेले आहे मी, अगोदरच एक शिरा काढून किसून ठेवलेला आहे आणि तुम्हाला एक दाखवते मी. तर या पद्धतीने असं त्याच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे ते कडक जे असतं वरती त्या शिरांमध्ये ते शिजल्या जात नाही व्यवस्थित, त्यासाठी आपल्याला शिरा काढून घ्यायच्या आहेत. आणि खूप सुंदर होतो हा ठेचा, खूप टेस्टी होतो. आणि जर कोणी असं लहान मुलं किंवा कोणाला दोडका आवडत नसतो तर असा ठेचा करून नक्की बघा, आवडीने खातील सर्वजण. आणि आपण असं डब्यातही देऊ शकतो सुकी भाजी म्हणून. तर बघा, या पद्धतीने असं दोडक्याच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. आता जो दुसरा तुकडा आहे त्याच्याही शिरा काढून घेऊ. तर बघा, इथे दोडक्याच्या शिरा काढून झालेल्या आहेत आणि दोडका आपल्याला किसणीने किसून घ्यायचा आहे. तर बघा, या पद्धतीने असा किसून घ्यायचा आहे. हा दोडका आपण खलबत्त्यामध्ये किंवा असं पाट्यावर वंट्यावर ठेचून घेतला तरीही चालेल, ठेचून घेतला तर अजूनच टेस्ट येते आणि असं किसून घेतला तरीही खूप छान होतो, चविष्ट होतो. आणि एकदम असं झणझणीत जर केला तर अप्रतिमच होतो. बघा, या पद्धतीने दोडका आपल्याला किसून घ्यायचा आहे. आणि ठेचा म्हणलं की कसं म्हणजे झणझणीत असंच आपल्याला आठवतं, कारण आपण हिरव्या मिरच्यांचा ठेचा खाल्लेला आहे. त्याच पद्धतीने हा दोडक्याचा ठेचा आपल्याला करायचा आहे. तर बघा, इथे दोडका आपला किसून झालेला आहे. बघा, आता याच पद्धतीने बाकी राहिलेला दोडकाही आपल्याला किसून घ्यायचा आहे.
बघा, तर चला आता हा दुसरा तुकडाही किसून घेऊ. तर बघा, इथे मी 2 दोडके घेतलेले होते. अगोदर मी एक किसून घेतलेला होता आणि आता हा एक, असे मिळून 2 दोडके मी इथे किसून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत 7-8, लसूण घ्यायचा आहे आणि एखादी इंचभर आलं घ्यायचं आहे आणि याचं आपल्याला जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे, म्हणजे मिरचीचा ठेचाच करून घ्यायचा आहे. तर बघा, इथे आपलं हा मिरचीचा ठेचा करून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला एक कांदा घ्यायचा आहे बारीक चिरलेला. तर इथे मीडियम साईजचा मी एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून आणि आता आपल्याला ठेच्यासाठी फोडणी करायची आहे. तर गॅसवरती मी कढई ठेवली आहे. कढईत आपल्याला 2 चमचे तेल घालून घ्यायचे आहे. तेल गरम झाले की 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडली की यामध्ये आपल्याला जो आपण मिरचीचा ठेचा केलेला आहे बघा तो घालून घ्यायचा आहे. मिरची, लसूण आणि आलं खूपच छान टेस्ट येते. आणि हा जो मिरचीचा ठेचा आहे तो थोडासा आपल्याला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये आणि लगेचच यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदाही आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे बघा. आणि कांदा परतण्यासाठी आपल्याला यामध्ये थोडंसं 1-2 चिमूट मीठ घालायचं आहे, म्हणजे अगदी पाव चमचा इथे मीठ घालायचं आहे आपल्याला, म्हणजे कांदा लवकर परतला जातो. त्यानंतर आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. तर बघा, इथे एकदम फ्रेश असा कढीपत्ता मी घालून घेतलेला आहे. कांदाही आपला परतून झालेला आहे. नंतर यामध्ये आपल्याला अर्धासा चमचा हळद, 1 चमचा हा घरगुती मसाला आहे हा घालून घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही गोडा मसाला घातला तरीही चालेल. अर्धासा चमचा मी इथे लाल तिखट घालतीये थोडंसं कलरसाठी. लाल तिखट ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल, कारण आपण 8-10 हिरव्या मिरच्या घालून घेतलेला आहेत, त्यामुळे लाल तिखट ऑप्शनल आहे, पण कलरसाठी थोडंसं घातलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला सर्व दोडका जो आहे किसून घेतलेला तो घालून घ्यायचा आहे. आणि सर्व आता हे एकदम मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यांमध्ये.
गॅस थोडासा कमी ठेवायचा आहे, म्हणजे खाली लागणार नाही. आणि व्यवस्थित असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मिक्स करून झाले. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर बघा इथे मीठ बेतानेच घाला, कारण आपण या अगोदरही कांदा परतताना थोडंसं मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मीठ घालताना थोडं बेतानेच घालायचं आहे आपल्याला. तर बघा आता मीठही मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनिट एक वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला हे पाणी न टाकताच हा ठेचा शिजवायचा आहे. पाणी न टाकता शिजवला तर टेस्ट खूप छान येते. तर बघा त्याला छान पाणी सुटतं. तर आपला हा ठेचा इथे बघा शिजवून झालेला आहे, पण थोडासा सैल वाटतोय, तर आपण म्हणजे असं हलवून थोडंसं कोरडा होईपर्यंत आपल्याला 1-2 मिनिट अजून थोडासा शिजवून घ्यायचा आहे. पण एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली लागणार नाही. तर बघा इथे आपला हा ठेचा तयार झालेला आहे. झणझणीत असा हा ठेचा आपण ज्वारीची, बाजरीची भाकरी किंवा गव्हाच्या चपातीबरोबरही खाऊ शकतो. तर ठेचा आवडला असेल तर नक्की ट्राय करा, मला कमेंटमध्ये सांगा कसा झाला आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.